नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी डॉक्टर कमला सोहनी योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत मिळणार आहे. महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे मित्रांनो. खरं तर या योजनेबद्दल तुम्हाला मी थोडक्यात आणि संपूर्ण माहिती देऊन टाकणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या योजनेसंदर्भात संपूर्ण सविस्तर माहिती टाकलेली आहे, डॉक्युमेंटसुद्धा टाकलेले आहेत, सर्व गोष्टी टाकलेल्या आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच, परंतु या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहितीसुद्धा लेखी स्वरूपात तुम्ही वाचून घ्या मित्रांनो, ठीक आहे, कंपल्सरी आहे. चला तर मित्रांनो, तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला हेच म्हणेल की तुम्ही या योजनेचा फॉर्म लवकरात लवकर पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदमध्ये जाऊन भरून टाका किंवा ग्रामपंचायत. हे बघा, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदमध्ये तुम्ही या योजनेसाठी तुमचे नावं देऊ शकता व फॉर्म भरू शकता, डॉक्टर कमला सोहनी योजना, ठीक आहे. तर यासाठी तुम्हाला ही वेबसाईटसुद्धा दिलेली आहे मी. हे वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही हे बघा, ही वेबसाईट दिलेली आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या व हे वेबसाईटवर तुम्ही कम्प्युटरवर जाऊनसुद्धा तुम्ही कम्प्युटरसुद्धा फॉर्म भरू शकता कम्प्युटरवरती. या योजनेचा उद्देश आहे की महिलांना व्यवसाय करण्यासाठी प्रशिक्षण देणे आणि त्यांना त्यांच्या खात्यात पैसे टाकणे, आर्थिक मदत करणे, असा या योजनेचा उद्देश आहे मित्रांनो. तर आता गृहिणी म्हटल्यावर त्यांना वेळ मिळतो ना, तर वेळ म्हटल्यावर त्यांनी योजनेचा लाभ घ्यायलाच पाहिजे आणि व्यवसाय करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. व्यवसाय करो की नाही हा वेगळा विषय आहे, परंतु आर्थिक मदत हे महिलांना मिळणार आहे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तरी सर्वांनी या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो आणि ताबडतोब पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदमध्ये जाऊन या योजनेचा जो फॉर्म आहे तुम्ही भरून टाका, ठीक आहे. किंवा मग वेबसाईटवर सुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे, वेबसाईटवरती सुद्धा भरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजेच व्हिडिओच्या खाली टायटलजवळ एक मोर नावाचं बटन आहे, ते दाबल्यानंतर सर्व डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि तिथं मी लेखी स्वरूपात या योजनेची माहिती दिलेली आहे. तर तुम्ही नक्कीच या योजनेचा फायदा घ्या मित्रांनो. आणि या व्हिडिओ जर माहिती जर आवडली असेल आणि अशाच प्रकारची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर सरकारी योजनांची महत्त्वाची माहिती सांगितली जाते. म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही तुमच्या सर्वांना नम्र विनंती आहे मित्रांनो. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या जे इतर बहिणी असतील, जे इतर बहिणी असतील, काकू मावशी, त्यांना सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवर शेअर करू शकता किंवा ही माहिती सांगू शकता. तसं आणि बेल आयकॉन ऑनसुद्धा करा, सर्वांनी सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती मी असंख्य योजना टाकलेल्या आहे महिलांसाठी, ठीक आहे, महिलांसाठी खूप योजना टाकलेल्या आहे असंख्य, त्याची तुम्ही गण गिणती नाही करू शकत. तर एक वेळा तुम्ही चॅनल ओपन करा आपलं आणि चॅनल ओपन केल्यानंतर बघा मी इतर किती व्हिडिओ टाकलेले आहे, फक्त नाव वाचून घ्या किंवा फक्त वरून वरून बघा.
कारण की आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्रातील हजारो लोकांना, हजारो शेतकऱ्यांना, महिलांना, विद्यार्थ्यांना, मुलींना शासन त्यांच्यासाठी ज्या ज्या योजना राबवते त्या योजनेची गंगा प्रत्येक घरात गेली पाहिजे व प्रत्येक नागरिकाला शासन त्यांच्यासाठी काय योजना राबवते याची माहिती गेली पाहिजे व भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे व लोकांना योजनेची माहिती मिळाली पाहिजे, असंच आपल्या याचा उद्देश आहे. तर बघा, योजनेचं नाव तुम्हाला मी डायरेक्ट स्क्रीनवर दिलेलं आहे, ते स्क्रीनवरचं नाव आहे ते वाचून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ताबडतोब पंचायत समितीमध्ये जाऊन किंवा जिल्हा परिषदमध्ये जाऊन तुम्ही योजनेचा फॉर्म भरून टाका किंवा या योजनेची माहिती घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी नम्र विनंती करतो की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती सर्वांनी वाचून घ्या, कारण ते सविस्तर माहिती सांगितलेलं आहे. मी तर तुम्हाला माहिती सांगतो, परंतु या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी माहिती असते मित्रांनो, ते डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती हे सविस्तर लिहिलेली असते लेखी स्वरूपामध्ये, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. आणि जर काही समजलं नसेल कुठली गोष्ट तर हा व्हिडिओ तुम्ही परत एक वेळा सुरुवातीपासून बघू शकता, जेणेकरून तुम्हाला पुनश्च एक वेळा माहिती चांगल्या प्रकारे समजेल. आणि तुम्ही कुठून आपल्या महाराष्ट्रामधून कुठून हा व्हिडिओ बघत आहात ते नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा मित्रांनो. तुम्ही बुलढाणा, नाशिक, परभणी, हिंगोली, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, कोकण, जळगाव, धुळे, नंदुरबार, नंतर उस्मानाबाद, लातूर, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपले व्हिडिओ बघत आहात मित्रांनो नक्कीच मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, नक्कीच मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपले व्हिडिओ बघत आहात मित्रांनो. ठीक आहे, आणि त्याचबरोबर नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला तुम्ही तुमच्या कमेंटच्या माध्यमातून द्या. नक्कीच तुमच्या अडचणीचं निवारण करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. ठीक आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ही फक्त एक योजना नाही आहे, अशा असंख्य योजना आहेत सरकार तुमच्यासाठी त्या राबवत असते, माहीत आहे. परंतु ह्या ज्या योजना असतात मित्रांनो, ह्या योजना हे पंचायत समिती, जिल्हा परिषद हे शासकीय कर्मचारी असतात, हे लोकांपर्यंत ग्रामीण भागामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा गावोगावी जाऊन लोकांपर्यंत दवंडे पेटवून ह्या गोष्टी सांगत नाही. त्याच्यामुळे लोकांना अशा प्रकारची माहिती माहीत पडत नाही आणि त्याच्यामुळे लोकंसुद्धा ते फॉर्म भरू शकत नाही. तर या योजनेचा फायदा असा असेल की प्रत्येक महिलेला प्रशिक्षण मिळेल, रोजगार मिळेल, प्रत्येकाच्या घरामध्ये दोन टाईम सुखानं घास खाता येईल, रोजगार मिळेल, असा याचा उद्देश आहे मित्रांनो. हा मावशी, हा मावशी बोला.
तर अशा प्रकारची मित्रांनो ही योजना आहे. तरी सर्वांना नम्र विनंती आहे की आपले चॅनल एक वेळा सर्वांनी ओपन करावं व इतरसुद्धा जे इतर योजना आहेत त्या इतर योजनांची माहिती तुम्ही घ्या मित्रांनो, ठीक आहे. आणि आपल्या चॅनलवरती इतर व्हिडिओ फक्त तुम्ही स्क्रोलसुद्धा करू शकता, फिरूसुद्धा शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या कमेंटला मी रिप्लाय नक्कीच देत असतो मित्रांनो, नक्कीच देत असतो. तर तुम्ही कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटचा मी रिप्लाय देणार आहे, काही करून देणार आहे, ठीक आहे. काही अडचण असो करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्या लग्न कार्यक्रमामध्ये डी जेसुद्धा आपण देत असतो मित्रांनो. जर कोणाला डी जे वगैरे लागला असला तर त्यांनी नक्कीच कमेंट करा. कमेंटवरती मला मी तुमचा नंबर कमेंट करा, नक्कीच तुम्हाला आम्ही डी जे पो प्रोव्हाइड करू. मग तुमची कितीसुद्धा त्या ठिकाणी एक लाख, दोन लाख किंवा पाच लाखांपर्यंत किंवा तुम्ही जेवढं इच्छुक असाल तेवढ्या रुपयापर्यंत आपण डी जे तुमच्यासाठी अवेलेबल करू. आपल्याजवळ सर्व प्रकारचे डी जे उपलब्ध आहे मित्रांनो, ठीक आहे. मग चला, सर्व महिलांनी या योजनेचा फॉर्म भरा, कंपल्सरी कंपल्सरी सगळ्या महिलांनी योजनेचा फॉर्म भरायचा आहे व पंचायत समिती व जिल्हा परिषदमध्ये जाऊन योजनेचा लाभ घ्यायचा आहे व या व्हिडिओची माहितीसुद्धा तुम्ही वाचून घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जर समजला नाही तर परत हा व्हिडिओ सुरुवातीपासून सर्वांनी बघायचा आहे, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ सर्वांनी आपापल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवर टाकायचा आहे, जेणेकरून इतरसुद्धा जे महिला आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ दिसेल. कारण आपल्यामुळे जर कोणाची मदत होत असेल मित्रांनो तर तसं करायला आपल्याला काहीही हरकत नाही आहे, ठीक आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही तुमचा जास्त वेळ काही घेणार नाही, ठीक आहे. चला तर मी माझ्या शब्दांना विराम देतो आणि भेटूया आपण पुढच्या नवीन योजनेसह एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या.